धुळे एल सी.बी.कडून महामार्गावरील 65 लाखांचा गुटखा जप्त, चालक ताब्यात. याबाबत वृत्त असे की महामार्गावरील होणारी गुटख्याची तस्करी उधळत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तब्बल 65 लाखांचा गुटखा पकडला असून मध्य प्रदेशातील धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या कंटेनरला वेळीच अडवून पोलिसांनी गुटखा माफियांना आणखी एक दणका दिला आहे. सोनगीर टोल नाक्याहून गुटख्याची वाहन करणारा कंटेनर जाणार असल्याची माहिती मिळताच काल पोलिसांनी सापळा रचला. दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास संशयित कंटेनर MR 38 AC 0422 Songir टोलनाक्याजवळ हॉटेल सत्यम समोर येताच LCB पथकाने अडविला. यावेळी वाहनाची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणावर गुटख्याचा साठा मिळून आला. यात 56 लाखांचा शिखर पान मसाला, 8,82,000चा SS तंबाखू व 20 लाखाचा कंटेनर असा एकूण 85,07,900 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी कंटेनर चालक नरेश कुमार घनश्याम सिंग चौधरी, वय 46, राहणार मुरसाना, सहकारी नगर, उत्तर प्रदेश याच्या विरुद्ध सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अन्न सुरक्षा व मानके कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फळ, असई श्याम निकम, संजय पाटील, police head constable Sandeep Sarak, Prakash Sonar, Hemant Borse, Machhindra Patil, Santosh Hire, Sandeep Patil, Ashok Patil, Pralhad Wagh, Tushar Suryavanshi, Suresh Bhalerao, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jitendra Wagh, Jagdish Suryavanshi, Mahendra Sapkal, Gunwant Patil या पथकाने यशस्वीरित्या कामगिरी बजावली आहे.
एक गोपनीय माहिती मिळाली होती की कंटेनर आहे हरियाणाचा 38 AC 0422, हा धुळे मार्गाने डिलिव्हरी करायला गुटखा आणि इतर पान मसाला जे त्यांचे नावं शिखर पान मसाला आणि SS1 tobacco तंबाखू असा एक मोठ्या प्रमाणात इलिगली जात आहे. त्या अनुषंगानं PI LCB Shinde आणि त्यांच्या टीमनं तिथे धाड टाकले असता आपण सदर चालकास देखील अटक केली आहे. त्याचं नाव आहे नरेश कुमार घनश्याम चौधरी. हा उत्तर प्रदेशात देखील राहणार आहे. त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि एकूण साधारणतः 85 लाखाचा माल आपण शिखर मसाला आणि SS1 या गुटख्याचा आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.